भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे झुलेलाल water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर. दोन जणांसाठी पास फक्त 1099 रुपयात.
ज्यात पासवर इयरबड्स फ्री.
आणि सोबतच वेव पूल, 10हून अधिक मोठे rides,
Swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक 9890770859.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल वॉटर पार्क, जळगाव.
Pachora तालुक्यातील सामनेर येथील शेतकऱ्याने आपली जीवनयात्रा संपवल्याची धक्कादायक बाब घडली असल्याची माहिती आज दिनांक 25 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता हाती आले आहे. सामनेर गावातील राजेंद्र भिल, वय 55 वर्ष, यांनी सामनेर शेतशिवारातील शेतातील आंब्याच्या झाडाला गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवल्याची माहिती मिळत आहे. ते दुपारीच घरातून निघून गेले होते. घरी उशिराने परत न आल्याने त्यांचा शोध घेणे सुरू असतानाच आंब्याच्या झाडाला गळफास घेतलेल्या अवस्थेत ते निदर्शनास येताच त्यांना नातेवाईकांच्या मदतीने Pachora ग्रामीण रुग्णालय येथे आणण्यात आले होते. मात्र डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. मयत राजेंद्र भिल यांचे पश्चात वृद्ध आई, पत्नी, मुलगा, विवाहित मुलगी असा परिवार असून या घटनेने परिसरात शोककळा पसरली आहे. घटनेप्रकरणी Pachora police station येथे अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून या घटनेचा पुढील तपास Pachora police स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.